बाई, आम्ही चाललो शेतात.
मस्त पोटभर जेवण करून आवरून आम्ही निघालो शेतामध्ये. तर आत्यांकडे नक्ष आहे आणि पिहूला खूप जास्त मजा येते शेतामध्ये. तुम्ही मागचे माझे फार्म हाऊसचे व्हिडिओ बघितले असेल. पिहूला शेत खूप जास्त प्रमाणात आवडतं आणि ती अजिबातच थकत नाही शेतामध्ये चालण्यासाठी. आणि मी अशी की मला इतका जास्त कंटाळा येतो. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी जेव्हापासून यूट्यूब चालू केलं आहे, जास्तीत जास्त माझ्या शेताचेच ब्लॉग येत आहेत, काय माहिती काय, पण असेच व्हिडिओ जास्त करायला भेटत आहेत मला. आणि नक्ष झाल्यापासून माझी ट्रॅव्हलिंग खूप जास्त वाढली आहे, खूप फिरते मी. आणि हा भुरे आहे, रानूच्या घरच्यांनी पाळलेला आहे, तर खूप हुशार आहे तो.
पाळलेला बुऱ्या, बुऱ्या नावाचं. आणि नक्षी बघते त्याला पकडायचा
आणि दरवेळेला म्हणजे आत्या किंवा रानू कुठे एकटे जात असले तर तो त्यांच्यासोबतच येतो, आत्यांसोबत रोज येतो तो शेतामध्ये. तर इतका हुशार आहे. तर पाण्यातून गाडी चालली आता.
जाऊ दे तिकडं कुठं उतरा म्हणलं, वा इथून चांगलं आहे स्वतः रोड. तुम्ही येत असाल ना
मक्का काढून झाला इथला. इथे मक्का होता, तो काढला.
गेला घरी वापस.
नाही भाऊ पिल्लू ओ मी.
नक्ष कुठं चालला? नक्ष कुठं चालला? शेतात.
आणि फायनली खूप जास्त थकलो आम्ही, पण पोहोचलो शेतामध्ये. आणि शेतात जेव्हा पोहोचलो तेव्हा व्ह्यू बघून खूप जास्त भारी वाटलं. तर तुरीच्या शेंगा खूप छान आल्या होत्या, पूर्ण झाडे वाकली होती सगळी त्या शेंगांच्या ओझ्याने. तर चला अजून मस्त मस्त व्ह्यू तुम्हाला दाखवते मी. आणि वासरं बघा कसे बांधलेत. तर आत्या गेले आहेत गावामध्ये, काहीतरी कार्यक्रम आहे तिकडे, तर आम्हाला पुढे पाठवलं. आणि मम्मी तर काहीच नाही थकली. मला वाटलं होतं मम्मीकडून एवढं चालणं होणारच नाही, पण मम्मी नाही थकली अजिबात. मीच सर्वात जास्त थकली होती.
मला वाटलं तुझी हवा टाईट.
शेंगा बघितल्यात? शेंगाच म्हणते, भेंड्या बघा. कोणी बघितलं आहे का या गावरान भेंड्यांचे झाड बघा, अशा भेंड्या येतात. मी तर पहिल्यांदाच बघितलं आहे. तुम्ही कोणी बघितलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. गावरान भेंडी खाल्ली आहे का? मी तर खाल्ली पण नाही अजून. भेंड्या आहेत या भेंड्या.
मामा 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 मामा.
इकडे काहीतरी चालू आहे लाड, आणि तिकडे मम्मा शेती बघतीये. हे इकडं हे वासरूला चारा देणं चालू आहे. हे पेरूचं झाड, पेरू कच्चे कच्चे अजून थोडे.
इथं नाही पेरूचं झाड.
आणि सीताफळांचे काय हाल झाले बघा, ह्या सीताफळाचे झाड आहे.
हे याचं झाड आहे राणी शेतात.
कशाचं आले का ड्रॅगन?
ड्रॅगन. हा, ड्रॅगन फ्रूट. नाही ना आले, फक्त झाडच आहे.
हे ड्रॅगनचं झाड.
असं येतं का घरी लावलं तर?
हो. हे पण
केवढं वाढलंय बघ ना ते ड्रॅगन.
हे खाली बाय.
अरे बापरे, हे बघ केवढं झालं ड्रॅगन. जायचं मम्मी घरी घेऊन?
ड्रॅगन कुठं? ते पाय, याला मिरची आली.
बांबू येळू काय म्हणता याला झाडाला या?
तुम्ही कमेंट मध्ये सांगा मला.
मिरची.
Comment.
हे काय दीदी?
I don't know.
गिलक.
कुठे गिलक?
ये.
हा, हे दिसलं नाही मला. मी म्हणते झाड हे हे गिलक्याचं झाड, गिलकं केवढं आले.
केवढं गिलकं आलंय ते.
बापरे, माझा हात नाही पुरत.
ये ना तोडून. मी बरं झालं.
रेव, कशाला हात लावू नको हं.
काळ्या मातीच्या मातीत ती पण चालती, ती पण चालती, ती पण चालती.
ऐका माझ्या मम्मीचे गाणे.
मला उचल तू, मी तोडते.
काळ्या मातीच्या मातीत पण चालती.
हा, ये इकडे सरक, ये इकडे.
अय, त्याला लाता नको मारू ना रे, ती मिरची आहे ना त्याला.
1 2.
ही मिरची, मिरची.
रानू नाही ग.
राणे शता, ए शता, इथं पाय.
हां, एक मिनिट इकडं पाहिजे. अरे
अगं नको तोडू एवढं झाड गिलक.
नाही आलं.
तो पोरग पाय, मिरचीच्या झाडाला लाताना तोडून राहिला.
अय्यो मम्मी, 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 घुसलं.
नको.
नको बाळा, नाही तसं नाही करू.
ते पाय, ते पाय.
अरे फुटबॉल आहे का तो? हां
मग लाल लाल झालं सगळं.
मम्मी टोचन काय पायात.
काय नाही टोचत तिथं.
नको नको नको.
हे दाखव.
मिरची, लवंगी मिरची, काय मस्त मिरची आल्यात त्या मिरची आहे रे.
लवंगी मिरची किती छान झाड.
असं उलट झाड करतो.
ये पाय इथं उभे उभे.
बघ किती मिरच्या आल्यात.
ये, मला उतरायचंय ना खाली.
हे गवारीच्या शेंगाचं झाड.
कुठे मिरची उभी उभी कुबी कुबी
कुठे? ठीक आहे.
गवारीच्या शेंगा
दुबी.
काहून झाडाला लाता मारतोय?
लय मोठ्या शेंगा आल्या होत्या.
हे गवार.
हे पुढं बी तुमचंच आहे का ग लिंबाचे झाड?
ही भेंडी बघा कशी येते.
आंब्याचे झाड कुठे आहे?
आंब्याचे झाड हे काय इकडे?
फूल येतो, भेंडी येते.
शेंगा बी आहे. चल ना, असं चक्कर मारून येऊ, चल.
बघा हे केवढं झाड आणि वरती.
थांब थांब.
काय नाही करत, ती सव लागली त्या पोराला बी. ओय डिशम, ओय डिशम, ओय डिशम.
नको ना मम्मीला आता मारायला ना तो तिला. वाव, बोरं बघा किती आले.
ओय लागलं ना ग मला.
आता फक्त पिकलेले नसावं, माझं दिल तुटून जाईल. खाली बघा बोरच बोरं पडले.
बरोबर. वा वा वा.
वेचा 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 वेचा, तोड तोडा तोडा.
काय ग, हे पीक केले का पिवळं?
खाऊन पाय या औषध असेल त्याला मार.
याला कशाला औषध ए.
पडले पडले पडले. हे बाय, हे बाय, इकडे बाय.
वेचा वेचा बोरं बेचा छान छान.
हे बाय.
हाडे.
सारखंच रस पाडायला तुम्ही. तिच्या डोक्यात पडलं.
अगं नाही, बोरा बी पडतंय.
आणि हे कौट तोडण्याचा प्रयत्न चालू आहे मॅडमचा. तर आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पण कौट काय पडले नाही. आणि एवढी मोठी काडी होती ती, तिचं वजनच अजिबात झापत नव्हतं. आणि पूर्ण कौटाचं झाड, इतके कौट आले होते त्याला.
अगं बघू ना किती भेटतात.
आणि कौट खायला कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा.
कौट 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 पाय, कौट
मी तर भरपूर वर्ष झाले कौट काही खाल्लेलं नाही आहे.
कौट कौट कौट.
आम्ही दोघींनी खूप प्रयत्न केले पण आमच्याकडून काही झालं नाही. तर मम्मी म्हणते थांबा मी तोडून दाखवते तुम्हाला.
आणि इकडं आता
तर बघा माझी मम्मी तोडून दाखवणार आहे. आम्ही खूप प्रयत्न केले पण आम्हाला काही भेटलं नाही, म्हणजे तोडता आलं नाही. आता माझी मम्मी हां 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 काय मम्मी कुठं चालला निशाणा?
हसू नको.
हां
काय थांबा.
या लागन लागन लागन. मी चढू का झाडावर?
याला बी सीताफळ मोठंच आहे ग.
सगळे पिकले त्याचे.
पिकून सुकून गेले.
सुकले.
हळदीचं झाड आहे. आता माझी बहीण दाखवती मला याच्या खाली हळद असते म्हणून. मला तर काही दिसत नाही आहे. ती तोडू लागली आहे झाड. आता पपई बघू पिकली आहे का नाही. पेरू खूप तोडलेत. रानू चढली होती झाडावर, पण तो ब्लॉग घ्यायचा राहून गेला. हे बघा पपई सगळ्या कच्च्या आहेत. हे रानू आहे थोडे थोडे पिकलेल्या ग.
घेऊ ना मग.
आहे का हळद? जसं यूट्यूब चालू केलंय तसं मला शेतीचेच व्हिडिओ भेटतंय करायला.
बरं आहे ना. फार्मिंग लवर आहे तू.
हां,
हे बघ.
दाखव ना पुढे.
त्याच्या मुळाला घट्ट असतं ग.
मग कसं काढता तिला बाहेर?
खुरप्याने काढतात. हे बघ ही हळद.
अरे तिच्या ती मध्ये गेले, मध्ये आहे ग. जाऊ दे, चल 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 चल, जाऊ दे.
नाही नाही ती.
हां, हळद जाऊ दे. तिला सुकवता का मग? चल ग.
ते जाम झालं त्या.
केवढ्या आल्या त्या. ओ, डोक्यात पाडू नको, मी ती उचलते. थांब रानू, तू परफेक्ट झालीस ग एकदम. बाई, एवढे काट्यांमधून चालायले. वाव, अरे बापरे, सगळं चिकच चिकी. मस्त तोडली एकदम परफेक्ट. पिकन काय घरी? एवढी छोटीवाली नको आहे करू ग. इकडे दुसरं झाड
पण इथे पिकेलच नाही ना.
याच्या नाही आहेत, त्याच्याच पिकलेले आहेत.
माझी बहीण ट्राय करून बघते, तिला येते का तोडता. येईल का ग?
कुठं होती ती पिकेल?
पलीकून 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 मोठीवाली.
माझा हात नाही पुरणार ना मग. बाबो, अरे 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 अरे,
घुसून त्याच्यात. अरे अरे, कशाला मारलं तू नेमकं?
माहित नाही मला यार. जाम झाल्या का त्या?
हा ना, खूप मोठा आला आणि त्या येड्यावाने.
ही निघली असती बरं, पण ते चिपकले आहेत एकमेकांना लय. जाऊ दे, चला.
खूप जास्त मज्जा केली आणि रानूच्या शेतामध्ये खूप सगळं भाजीपाला आहे, फ्रूट्स आहेत सगळे, खूप जास्त सामान आणले आम्ही घरी, लिंबू वगैरे तोडून. तेवढं काही शूट घ्यायला जमलं नाही कारण आम्ही मज्जाच खूप करत होतो आणि मी यूट्यूबवर लाईव्ह आले होते, पण नेटवर्क गेल्यामुळे ते लाईव्ह माझे डायरेक्ट कट झाली, तर ती व्हिडिओसुद्धा मला आली नाही काही, मी ते अपलोड करणार होते. तर संध्याकाळ झाली घरी यायला आणि मामाने घरी आणलं, म्हणजे रानूच्या सासऱ्याने आणलं आम्हाला अर्ध्या रस्त्यातून घरी. आणि तिकडे जेवण खूप जास्त तिखट होतं, तर पिहूने काही जेवले नव्हते म्हणून तिला भूक लागली, तर आम्ही हॉटेलमध्ये थांबलो, बिर्याणी खाल्ली आणि गोटी सोडासुद्धा पिला. बाय.